पुढची बातमी बाबत परप्रांतीय रिक्षा चालकाला मनसे आणि शिवसेनेकडून चांगला चोप दिलाय. तरुणाला भोजपुरी हिंदी बोलण्याची सक्ती केल्याचा आरोप विरार स्टेशन परिसरामध्ये घडलेला आहे. रिक्षा चालक तरुणाचा मराठीवरून रिक्षा चालकाच्या मुजोरीचा video सध्या समोर आल्यानंतर आता मारहाण करण्यात आल्याचं बोललं जात आहे. विरार रेल्वे स्टेशन परिसरातला हा सगळा प्रकार आहे. भोजपुरी आणि हिंदी बोलण्याची सक्ती केल्याचा आरोप या रिक्षावाल्यावरती करण्यात आला आणि त्यानंतर मनसे आणि शिवसैनिकांकडून त्याला चोप देण्यात आलेला आहे.
कैसा बोला तुम हिंदी बोलो, तुम मराठी बोल रहे हो, हम हिंदी बोलूंगा.
ठीक है.
हाँ, जो मराठी बोल नहीं बोल रहे, नहीं, हिंदी बोलूंगा, हिंदी बोलूंगा. मैं बोल रहा हूँ, वीडियो बोलो, हिंदी बोलूंगा. कैसा बोला तुम हिंदी बोलो, तुम मराठी बोल रहे हो, हम हिंदी बोलूंगा.
ठीक है.
हाँ, जो मराठी बोल नहीं बोल रहे.
एकीकडे मराठी भाषेसंदर्भामध्ये दोन्ही ठाकरे बंधू मेळावे घेत आहेत, तर दुसरीकडे अजून सुद्धा मराठी भाषेबद्दलची आत्मीयता काही लोकांमध्ये अजून पण दिसून येत नाहीये. मात्र अशा पद्धतीनं मुजोरी जी आहे ती रिक्षा चालकांकडून, परप्रांतीयांकडून आता मराठी माणसावरती केली जाते आणि याचाच प्रसाद जो आहे तो मनसैनिक आणि शिवसैनिकांनी या रिक्षा चालकाला दिलेला आहे.
बोलो, हिंदी बोलूंगा. कैसा बोला तुम हिंदी बोलो, तुम मराठी बोल रहे हो, हम हिंदी बोलूंगा.
आवाज आवाज मगाशी व्हिडिओमध्ये कसा आवाज
मराठी माणसाची
आवाज आवाज मगाशी व्हिडिओमध्ये कसा आवाज
मराठी माणसाची
माफी मागतो, महाराष्ट्राची माफी मागतो, महाराष्ट्राची माफी मागतो. हिंदी नाही, मराठी बोल. मैं बोल रहा हूँ. मराठी माणसाची माफी मागतो, महाराष्ट्राची माफी मागतो. मी छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागतो, महाराजांची माफी मागतो, बाळासाहेबांची माफी मागतो, उद्धव साहेबांची माफी मागतो, राजसाहेबांची माफी मागतो. बोल छत्रपती शिवाजी महाराज की तू बोल छत्रपती
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. टीका माफी माग. माफी माग. पाय पड.
आवाज आवाज मगाशी व्हिडिओमध्ये.